नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भंडारा जिल्ह्यातील एक कमकासूर गावात पाण्यासाठी नागरिकांची भटकती. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या आदिवासी बहुल गावाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असून येथील आदिवासी बांधवांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. मात्र या पुनर्वसन झालेल्या गावात केवळ एकच विहीर असल्याने पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
अशोक उईके, आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त. आज हा आपला कमकासूर जो गाव आहे हा पुनर्वसन गाव आहे आणि ह्या गावामध्ये आज पाण्याची फार मोठी समस्या आहे. एकच विहीर आहे आणि त्या याच्यामध्ये या बायांच्या पाण्यामुळे कधीकधी तर यांना कामावर जावं लागते का, कारण की यांच्याकडे जमीनसुद्धा नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर उपासमारची पाळी येते. परंतु आम्ही आमदार साहेबांना सुद्धा सांगितलं, परंतु अधिकारी वर्ग एवढं दुर्लक्ष करीत आहेत की आज 10-15 दिवस झाले, परंतु अधिकारी वर्ग इथं कोणी भटकले नाही. फार एक शोकांतिका आहे. 17 तारखेला आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके येत आहेत. आमची त्यांना मागणी आहे की त्यांनी ह्या परिसरामध्ये सुसुडो कमकासूर ह्या गावाला त्यांनी भेट द्यावी आणि येथली समस्या जाणून घ्यावे, तरच मला वाटेल की खरोखर आदिवासी विकास मंत्री हे आदिवासी विकासाकरिता आले आहेत. अन्यथा मी त्यांना म्हणेन की बा एक म्हणजे आदिवासीकडे दुर्लक्षच होईल. तरी त्यांना विनंती आहे की त्यांनी ह्या गावाला भेट द्यावी, अन्यथा यांच्या जर ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, बऱ्याच मागण्या त्यांच्या जमिनीच्या मागण्या आहेत. वाढीव जो मोबदला मिळाला होता तो पण त्याच्यामध्ये 10.5 कोटीचा होता आणि 3.5 कोटी फक्त वाटप झाले. 7.5 कोटी रुपयाचा पण तो एक विषय आहे, त्याची पण चौकशी करावी आणि ह्या गावाला भेट द्यावी आणि ह्या समस्या सोडवण्यात याव्या. अन्यथा आम्ही जनतेसोबत इथे एक मोठं एक तीव्र आंदोलन करू आणि याच्या जबाबदार शासन आणि प्रशासन राहील.